Viral girl Monalisa. Monalisa ही महाकुंभ मेळाव्यामध्ये माळा विकताना फेमस झाली. आज त्याच मोनालिसाला सनोज मिश्रा यांनी मूव्हीमध्ये काम करण्याची संधी दिली आहे. आता तो सनोज मिश्रा दारू पितो, त्याच्याकडे पैसे नाही, तो मूव्ही कुठून बनवीन? सनोज मिश्रा हा मोनालिसावर फक्त तिच्यावर अत्याचार करतोय, तिच्या जवानीचा फायदा घेतोय, तिचे भोळेपणाचा फायदा घेतोय, असे आरोप जितेंद्र नारायण सिंग यांनी लावले. काय आहे या व्हिडिओ मागचं कारण, बघूया पूर्ण व्हिडिओ. सनोज मिश्रा हा दारू पितो, याच्याकडे पैसे नाही, याचा राहायचं ठिकाणा नाही, हा मूव्ही कुठून बनवीन, असे आरोप जितेंद्र नारायण सिंग यांनी लावले आहेत. सनोज मिश्राला बाईचा नाद आहे. हा यू पीमधून पोरी आणतो आणि त्यांच्यावर त्यांना मुंबईला घेऊन जातो, त्यांना मूव्हीचे लालूच दाखवून त्यांच्यावर अत्याचार करतो, असे आरोप जितेंद्र नारायण सिंग यांनी लावले आहेत.
हवाले कर दी. सनोज मिश्रा सिर्फ दारू पीता है, हद से ज्यादा शराब पीता है और उसके बाद फिर उसको लड़कियां भी चाहिए.
आता मोनालिसाचे फॅन भडकलेत. मोनालिसाचे फॅन मोनालिसाची वाट बघतायत. आता मोनालिसा घरी कधी येईन? त्यांच्या आईवडिलांना बी घाम फुटला आहे की माझ्या मुलगीसोबत काही गलत नको व्हायला. जितेंद्र नारायण सिंग यांनी सांगितलं आहे की मोनालिसाच्या आईवडिलांनी मोनालिसाला एकटं सोडायला नको हवं होतं. त्याची पहिले छानबीन करायला पाहिजे होती. हा मनुष्य कसा आहे, हा चांगला आहे का का नाही, तेव्हा त्याच्यासोबत वाट लावायला पाहिजे होती. त्याच्या आईवडिलांनी काही बघितलं नाही, कोणाला विचारलं नाही, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, हा माणूस कसा आहे, कोणाला न विचारता त्याच्यासोबत मोनालिसाला पाठवून दिले.
कृपया अफवाहों पर ध्यान मत दें. आपको बताना चाहूंगा कि एक लड़की वायरल हुई थी, मोनालिसा.
मात्र आता सनोज मिश्राचा बयान सामने आलेला आहे. सनोज मिश्रा यांनी सांगितलं आहे की काही लोक माझ्याविषयी असे फेक व्हिडिओ बनवत आहे, अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. मी बघितलं की ही मुलगी गरीब आहे, हिने महाकुंभमध्ये माळा विकायला गेली, हिचा एक पण माळासुद्धा विकला नाही, ही तशीच घरी आली. तर मी म्हटलं की तिला आपण मदत करायला हवी, म्हणून मी तिला मूव्हीमध्ये काम करण्याची संधी देतो आहे. मी तिला ॲक्टिंग शिकवतो आहे. तिला वाचता लिखता आणि डान्स वगैरे ॲक्टिंग वगैरे काही येत नाही, मी तिला सर्व शिकवतो आहे, असं सनोज मिश्रा यांनी सांगितलं. सनोज मिश्रा यांनी सांगितलं की मोनालिसाला बघून असंच तिच्यासारख्या मुली मुलं पुढे जातील आणि ते पण शिकतील की मोनालिसासारखी मुलगी फेमस होऊ शकते, ॲक्टर बनू शकते, आपण का नाही बनू शकत, असा मेसेज नौजवान आणि नौजवान मुलींमध्ये जाईल आणि आपला समाज सुधरेल, असं सनोज मिश्रा यांनी सांगितलं. पण जितेंद्र नारायण सिंग यांनी सांगितलं की सनोज मिश्राची मूव्ही काही बनणार नाही. पण मात्र सनोज मिश्रा सांगतोय की अशा लोकांकडे लक्ष देऊ नका, त्याची आणि माझी दुश्मनी आहे. आता खरं काय आणि खोटं काय बघूया आता पूर्ण व्हिडिओ. आता पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आता मोनालिसाची काय होतं, तिची मूव्ही बनती की नाही बनती, तिच्यासोबत काय घटना घडती हे पाहण्यासाठी, पार्ट टू पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मोनालिसाच्या विषयी आणि सनोज मिश्राच्या विषयी आणि जितेंद्र सिंग नारायण यांच्याविषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.